हाय, हॅलो, नमस्कार. पूजाच फॅशन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत करते. तर जे कोणी माझ्या चॅनलवरती नवीन असेल त्यांना मी इंट्रोड्यूस करते. तर मी आहे Pooja. Makeup, makeup hacks, beauty hacks, skin care, hairstyle, fashion या विषयावरती व्हिडिओज घेऊन येत असते. तर सध्याला लेटेस्टमध्ये आपला फॅशनचा टॉपिक सुरू आहे. तर फॅशनमध्ये आज मी लेटेस्टमध्ये असणारे व्हीनेक ब्लाउजेसचं कलेक्शन तुमच्यासोबत शेअर करत आहे. सध्याला व्हीनेकची फॅशन खूपच जास्त ट्रेंडमध्ये आहे. व्हीनेक्समध्ये भरपूर सारे कलर्स, भरपूर साऱ्या व्हरायटीज आणि भरपूर साऱ्या डिझाईन्स अवेलेबल आहेत. व्हीनेकचे ब्लाउजेस सर्रास भरपूर सेलिब्रिटीही देखील वेअर करताना दिसत आहेत. जर सर्रास काळानुसार फॅशन बदलत राहते, तसं आपणही स्वतःमध्ये थोडेसे चेंजेस करणं अगदी इम्पॉर्टंट आहे. तर सध्याच्या कंडिशनमध्ये, सध्याच्या काळामध्ये व्हीनेकचे ब्लाउजेस खरंच खूप जास्त ट्रेंडमध्ये आहेत. व्हीनेकच्या ब्लाउजेसमध्ये अगदी भरपूर साऱ्या व्हरायटीज अवेलेबल आहेत. भरपूर स्त्रिया भरपूर प्रमाणामध्ये वेगवेगळ्या पॅटर्नच्या साड्या वेअर करायला पसंत करतात. तसंच भरपूर पॅटर्नमध्ये सध्याला ब्लाउजेस देखील आलेले आहेत. प्रत्येकाची चॉईस वेगवेगळी असते. जसं तुम्ही साडी वेअर करायला पसंत करता तसंच तुमच्या साडीची शोभा ही ब्लाऊजमुळेच वाढते. तर सरास साडी अगदी सिंपल असली तरी देखील ब्लाउ ब्लाऊज जर डिझायनर आणि अट्रॅक्टिव्ह असेल तर तुमची शोभा, तुमच्या साडीचा लूक हा आणखीनच अट्रॅक्टिव्ह आणि सुंदर दिसतो. तर सध्याला वेल्वेटमध्ये देखील व्हिनेक्सचे ब्लाउजेस खूपच जास्त ट्रेंडमध्ये आहेत. व्हिनेक्सचे ब्लाउजेस दिसायलाही छान दिसतात व सर्व साड्यांवरती खूप इझिली मॅच करतात. अशा प्रकारे मल्टी कलरमध्ये देखील व्हिनेक्सचे ब्लाउजेस अवेलेबल आहेत. तर अशा प्रकारचे पॅटर्न तुम्ही पण एकदा नक्कीच ट्राय करा. व्हिनेकच्या ब्लाऊजवरती आपला लुकही अगदी अट्रॅक्टिव्ह आणि सुंदर दिसतो, कारण की सध्याला व्हिनेकचे ब्लाउजेसची ट्रेंड असल्यामुळे ट्रेंडनुसार घातलेलं किंवा वेअर केलेलं प्रत्येकच स्टाईल हे स्टाईल दिसायला लागतं. त्यामुळे आपण सर्वच पॅटर्न ट्राय करणं अगदी इम्पॉर्टंट आहे. स्टायलिश दिसण्यासाठी काळानुसार चेंज करणं हे देखील इम्पॉर्टंट आहे. तर व्हिनेकच्या ब्लाउजेसमध्ये जर तुम्ही स्लीवलेस ब्लाऊज जर वेअर करणार असाल तर अशा प्रकारचं पॅटर्न तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. त्या व्यतिरिक्त जर तुम्ही व्हिनेकमध्ये अशा प्रकारे कॉलरचं ब्लाऊजही ट्राय करू शकता, कारण की कॉलरचे ब्लाऊजही सध्याला खूपच जास्त ट्रेंडमध्ये आहेत. सर्रास जर तुम्ही ऑफिसमध्ये ट्राय करणार असाल तर अशा प्रकारचे कॉलरचे व्हिनेकचे ब्लाऊज नक्कीच ट्राय करू शकता. त्या व्यतिरिक्त अशा प्रकारे बोटनेकचे ब्लाउजेस देखील खूपच जास्त ट्रेंडमध्ये आहेत. समोरून व्हीनेक असून बॅकसाईडला बोटनेक असल्यामुळे याचाही लुक आणखीनच उठून दिसत आहे. किंवा अगदी अशा प्रकारचं तुम्ही काटापदरावरती, काटापदर साडीवरती, पैठणीवरती अशा प्रकारचे ब्लाउजेस वेअर करून अगदी अट्रॅक्टिव्ह आणि सगळ्यात हटके लुक आणू शकता. अशा प्रकारचे ब्लाउजेस तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा. प्रत्येक साडीवरती मॅच होण्यासाठी तुम्ही अगदी यातील ब्लॅक कलर नक्कीच चॉईस करू शकता. किंवा त्या व्यतिरिक्त पार्टीवेअर साडीवरती वेअर करणार असाल तर अशा प्रकारचे व्हीनेकचे लायनिंगचे ब्लाउजेस देखील तुम्ही वेअर करू शकता. सध्याला व्हीनेकेस व्हीनेकमध्ये भरपूर साऱ्या व्हरायटीज अवेलेबल आहेत. तर हे ब्लाऊज तुम्ही बघू शकता किती अट्रॅक्टिव्ह आणि किती सुंदर आहे ते. त्या व्यतिरिक्त तुम्ही अशा प्रकारचे लायनिंगचे ब्लाउजेस देखील व्हीनेकमध्ये अवेलेबल आहेत. आणि त्या व्यतिरिक्त सिम्पल असे शोभर आणि अट्रॅक्टिव्ह असणारे हे ब्लाउजेस सध्याला खूपच जास्त ट्रेंडमध्ये असल्यामुळे सध्याची फॅशन झाली आहे. त्या व्यतिरिक्त जर तुम्ही फ्रिल स्लीव्ज जर घालायला पसंत करत असाल तर व्हीनेकमध्ये अशा प्रकारचे फ्री फ्रिल स्लीव्जचे ऑर्गेन्झा फॅब्रिकचे ब्लाउजेस देखील खूप जास्त ट्रेंडमध्ये आहेत. तर तुम्ही बघू शकता, दिसायला हे अगदी अट्रॅक्टिव्ह दिसत आहे व अगदी शोभर आणि सिम्पल आहे. तर हे ब्लाऊजचं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. पुन्हा भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.